मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एकनाथ शिंदे चांगले संतापल्याचं बघायला मिळतंय. तर शिंदे ज्या कार्यकर्त्यामुळे संतापले त्याच कार्यकर्त्यांचा ठाकरे गटात जाहीर प्रवेश झालाय. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
ऐसा सिखाता है क्या आप लोग? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हा रुद्रावतार पहा. मुंबईतल्या चांदिवली परिसरातून मुख्यमंत्र्यांचा ताफा जात होता. याचवेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत शिंदेंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला, पण ही घोषणाबाजी सुरू असतानाच एक शब्द शिंदेंच्या कानावर पडला आणि त्यांच्या रागाचा पारा चढला. हा शब्द होता गद्दार.
ऐसा सिखाता है क्या आप लोग?
मग मागचा पुढचा कसलाही विचार न करता मुख्यमंत्र्यांनी गाडी थांबवली. गाडीतून उतरून एकनाथ शिंदे थेट काँग्रेसच्या कार्यालयात शिरले.
ऐसा सिखाता है क्या आप लोग?
मुख्यमंत्र्यांचा हा रुद्रावतार कॅमेऱ्यात कैद झाला. आता घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आणि दुसरीकडे मुख्यमंत्र्यांसमोर घोषणाबाजी करणारे संतोष कटके देखील चांगले चर्चेत आले, कारण खुद्द उद्धव ठाकरेंनी संतोष कटकेंचं कौतुकच केलं नाही तर त्यांचा ठाकरे गटात प्रवेशही करून घेतला.
काल कोण होतं शाखेत?
यांनी गद्दार हा, गद्दार गद्दार यांनी घोषणा केला.
हे बुच्चले. हे शाबास. हा फोटो द्या पेपरमध्ये, मुद्दामून द्या.
दरम्यान या सर्व घटनेवर शिंदे गटाच्या नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे, तर ठाकरे गटाच्या नेत्यांनी आगपाखड करणाऱ्या शिंदेंवरच निशाणा साधलाय.
हे असं हे चाळे जे आहेत ना, हे करतील, मग हे जाऊन ते त्याला उबाठा गटात घेतील, त्याला बिलकुल welcome म्हणतील आणि welcome म्हणून तो फोटो काढला की त्याच कार्यकर्त्याच्या लात मारून त्याला बाहेर काढतील, नंतर तो तुम्हाला दिसणार सुद्धा नाही.
त्या तरुणाचा भाऊ शिवसेनेचा शाखा प्रमुख आहे, त्याचे वडील RPIचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्याचा प्रवेश अगोदरच ठरला होता. हा कोइन्सिडन्स आहे की काल रात्री हा प्रकार घडला. त्याने कोणी घोषणा दिल्या असतील, त्याने काही गुन्हा केला असेल, त्याच्यावरती कारवाई पण झालेली आहे. पण आमचं पण म्हणणं असं आहे की दुसऱ्याच्या कार्यालयामध्ये त्याची परवानगी नसताना जाताना हा ट्रेसपासिंगचा गुन्हा देखील होतो. मुख्यमंत्र्यांवरती ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल करावा.
राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी शिगेला आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीमधला हा संघर्ष कमालीचा तीव्र झालाय. मात्र थेट मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर उतरून लढाई लढावी लागणं हे दुर्मिळच. Bureau report, NDTV Marathi.